Rahaupdatenews.
Hotel Lilas परिसरात अपघातांचा वाढता धोका, नागरिकांची लोखंडी रॅम्प बसवण्याची मागणी तीव्र. हिरापूर रोड कॉर्नरवरील हॉटेल लिलाज आणि बियर बार त्याखाली असलेल्या समोरील जागा गेल्या काही महिन्यांपासून अपघात प्रवण ठरत आहे. या ठिकाणी वारंवार होणाऱ्या घडामोडींमुळे नागरिक गंभीर जखमी होत आहेत. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील अशा घटना स्पष्टपणे दिसून येत असूनही अद्यापपर्यंत प्रशासनाकडून कोणतीही ठोस कार्यवाही करण्यात आली नाही. नागरिकांनी या ठिकाणी लोखंडी रॅम्प, रेलिंग बसवण्याची मागणी नगर परिषदेकडे वारंवार केली आहे. नगर परिषद सीईओ साहेबांना व्हॉट्सअपद्वारे 2 ते 4 महिन्यांपूर्वी तक्रार पाठवूनही आजपर्यंत कोणत्याही प्रकारचं काम झालं नाही. परिणामी या भागातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. नागरिकांनी व्यक्त केलंय की या ठिकाणी रोज सकाळ संध्याकाळ वाहनांची वर्दळ असते. सीसीटीव्हीत अनेक अपघातांचे फुटेज उपलब्ध असून कोणाचा जीव गेला तर जबाबदारी कोणाची राहणार? प्रशासनाने तातडीने लोखंडी रॅम्प बसवावी, अन्यथा नागरिक आंदोलनाचा इशारा देतील. या ठिकाणी एक दोन वेळा लहान मुले व ज्येष्ठ नागरिक गंभीर जखमी झाल्याच्या घटना देखील घडल्या आहेत. तरी देखील प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याने लोकांमध्ये रोष आहे. अपघात टाळण्यासाठी व नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी तात्काळ रॅम्प बसवण्याची मागणी आता अधिक तीव्र होऊ लागली आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.